सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Lok Sabha निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. यामुळे संपूर्ण लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून सध्या अनेक पक्षांकडून उमेदवारांची देखील चाचपणी ही सुरू झाली आहे. याच अनुषंगानं आगामी लोकसभा निवडणुकीसाठी दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून देखील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने आपली दावेदारी सांगल्याचं बघायला मिळत आहे. राष्ट्रीय काँग्रेसकडून वाघ यांनी आपली उमेदवारी ही निश्चित असून पुढील लोकसभा निवडणुकीसाठी मी मतदारांसाठी आणि लोकसभा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये उमेदवारी करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. या संदर्भात वाघ यांनी काय म्हटलंय बघूया.
चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव येथील दिलीप बाळासाहेब वाघ हे दिंडोरी मतदारसंघातून लोकसभेचे राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि ते आज या ठिकाणी गोरगरीब जनतेचा, शेतकऱ्यांचा, युवकांचा प्रश्न घेऊन या रिंगणात उतरणार आहे. आणि त्याच अनुषंगाने मी आज त्यांच्यासोबत आहे आणि ते आपल्यासोबत या ठिकाणी चांदवडमध्ये त्यांच्या निवासस्थानी येऊन आपण भेट घेतो आहोत आणि ते या निवडणुकीमध्ये काय संदर्भामध्ये त्यांची प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेणार आहोत. त्या संदर्भामध्ये आपल्यासोबत ते उमेदवार आहे. सर, तुम्ही लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी रिंगणात आहे, काय सांगा?
नमस्कार. मी प्रथम माझा परिचय आपल्या या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून करून देतो. माझे नाव दिलीप बाळासाहेब वाघ, राहणार वडनेर भैरव, तालुका चांदवड, जिल्हा Nashik.
बर, आता ह्या उमेदवारीमध्ये तुमचा जनतेपुढे दिंडोरी मतदारसंघामध्ये नागरिकांपुढे काय आव्हान राहणार आहे आणि तुमचा अजेंडा काय राहणार?
माझं आव्हान आणि अजेंडा अशा प्रकारे आहे की गेल्या दहा वर्षामध्ये या भाजप सरकारने जी काही पहिल्यांदा नोटबंदी केली, त्याच्यानंतर आत्ता सात डिसेंबरला कांदा निर्यात बंदी केली, तसेच मागे टोमॅटोचे नाफेडच्या माध्यमातून खरेदी करून टोमॅटोचे भाव पाडले, सोयाबीनचे भाव पाडले, असे खूप अनेक प्रश्न आहे. तर त्या प्रश्नांना मी माझ्या खांद्यावर घेऊन जबाबदारीनं मी सगळ्यांच्या समोर त्या प्रश्नांचे मांडणी करीत आहेत आणि या भाजप सरकारला आपण हद्दपार केलं पाहिजे हे मी म्हणण्यापेक्षा सर्वसाधारण जनता आणि शेतकरी यांची सगळ्यांची ही चर्चा आहे. त्याच अनुषंगाने आम्ही आता प्रचाराच्या हिशोबाने चाललंय आमचं.
बर, या संदर्भामध्ये तुम्ही कुठल्या राजकारणाशी संपर्क किंवा कशा पद्धतीने तुम्हाला हे वाटलं तुम्ही आज राजकारणात जावा, काय काय सांगा काय सांगा?
राजकारणाचं जर सांगायचं झालं तर वडील माझे राजकारणामध्ये एक काँग्रेस पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील चांदवड देवळा जो विधानसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये एक काँग्रेस पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते असल्याने आणि मी पण गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून चांदवड किंवा दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील जे काही राजकीय इव्हेंट आहे त्याच्यामध्ये मी सक्रिय पद्धतीने सहभाग घेतो आणि त्या हिशोबाने मी आज कामकाज करतो.
गेल्या कित्येक दिवसापासून चांदवड या ठिकाणचे जे दिंडोरी मतदारसंघाचे उमेदवार असतील किंवा तालुक्याचे उमेदवार असेल, परंतु हे चांदवडच्या आपल्या पुणेगाव कालवा आणि मांजरपाडा या क्षेत्रावरच राजकारण करतात, या संदर्भात काय सांगा?
नक्कीच गेल्या दहा पंधरा वर्षात आपण बघितलं भाजपचा उमेदवार आपण या ठिकाणी निवडून देतो, पण चांदवड तालुका, येवला तालुका, नांदगाव तालुका हा खऱ्या अर्थाने मतदारसंघाचा पूर्व भाग आहे आणि इथं खऱ्या अर्थाने सिंचनाचा प्रश्न आजही मार्गी लागलेला नाही. आजही तुम्ही बघा पाण्याची काय परिस्थिती आहे. आम्ही ज्यावेळेस चांदवड, येवला, नांदगाव आता दौऱ्याच्या निमित्तानं गेलो तर आज रोजी उभं असलेलं पीक शेतकऱ्यांनी सोडून दिलेलं आहे. कांदा कांदा असेल, सोयाबीन असेल, अशा खूप मोठ्या अडचणींना शेतकरी आज सामोरं जात आहे. तर हाच आमचा प्रश्न आहे की शेतकऱ्यांनी आता तरी जागं झालं पाहिजे. तर भाजप सरकार फक्त आणि फक्त घोषणा करतं, कार्यात आज रोजी त्यांची शून्यता आहे.
युवकांच्या संदर्भात काय सांगाल तुम्ही? युवक आज एवढी शिक्षण कल्ले गल्लगुल गल्लू फिरतात, काय सांगा?
युवकांना रोजगाराचा प्रश्न खूप अतिशय अडचणीचा आहे, कारण आता जी आर्मीची जी काही भरती झाली होती ती फक्त तीन वर्षासाठीच ठेवलेली आहे. आता सरकारमध्ये सामावून घेण्याची त्यांची इच्छा नाही आहे युवकांना. U P S C, M P S C स्पर्धा परीक्षांच्या आतापर्यंत परीक्षा झाल्या नाही, झाल्या तर त्याच्यामध्ये ज्यांना पोस्ट मिळाल्या ते अजून कोणी रुजू झालेले नाही, अशी सुद्धा काही परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे.
आणि एकंदरीत जर समजा तुम्हाला जर राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसची जर उमेदवारी मिळाली तर ह्या दिंडोरी मतदारसंघाचा विकास करा?
हो नक्कीच, पण मला आता इथं असं सांगायचं आहे का आम्ही India आघाडीतील घटक पक्ष म्हणजे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं उमेदवारी मागत आहे आणि जर India आघाडीने मला जबाबदारी दिली तर मी नक्कीच उमेदवारी करीन आणि हे सगळे जे काही सिंचनाचा प्रश्न, रोजगाराचा प्रश्न आणि शेतकऱ्यांचा जो आज रोजी जो मुद्दा आहे कांदा निर्यात बंदीमुळे जे काही हाल अपेष्टा शेतकऱ्यांचे होते, नक्कीच मी त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करेन.
एकत्रितच या ठिकाणी जे दिंडोरी मतदारसंघाचे उमेदवार होते त्यांच्याशी आपण बातचीत केली. येणाऱ्या संपूर्ण घडेला ते सामोरे जाण्याचे असे त्यांनी या ठिकाणी आवाहन केलेले आहे. चांदवडहून जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, चांदवड.